आज आपण मस्त असे रवा आणि गव्हाच्या पिठाचे छान तोंडात टाकताबरोबर विरघळतील असे मस्त मौसूद लाडू बनवणार आहोत. नमस्कार, Snehal bagul recipe मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि अगदी अर्ध्या तासामध्ये बनवून तयार होतात पेढ्यांसारखे छान असे मस्त पेढा लाडू बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी लाडू बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात प्रथम एक कप बारीक रवा लागणार आहे. सगळ्यात बारीक रवा घ्यायचा आहे, जाड रव्याचा वापर करायचा नाही आणि जाड रवा असेल तर मिक्सरला बारीक करून घ्यायचा. आता ह्याच कपाने आपण सगळं साहित्य घेणार आहोत. एक कप बारीक रवा घ्यायचा आहे, नंतर एक कप आपल्याला तूप घ्यायचं आहे. बाकीचं साहित्य आपण नंतर पाहूया. आता हे एक कप तूप जे घेतलेलं आहे तर हे तूप आता आपण कढईमध्ये घालणार आहोत. तर हे पातळ तूप आहे, वितळलेलं तूप पाहिजे, घट्ट असेल तर या ठिकाणी तुम्हाला अर्धाच कप तूप घ्यावा लागेल. तर या ठिकाणी आपण तूप कढईमध्ये घातलेलं आहे. आता कढईमध्ये तूप वितळल्यानंतर बारीक रवा घालायचा आहे. मी सगळं तूप सुरुवातीलाच घातलेलं आहे, कारण की सगळ्या तुपामध्ये रवा जो आहे तो मस्त त्या ठिकाणी छान भाजतो, कण आणि कण त्याचा भाजला जातो, यामुळे लाडूंची चव खूप छान लागते. आणि तुम्ही कोणालाही हा लाडू दिलात तर नक्की तुम्हाला विचारतील की कसा बनवलात तुम्ही हा लाडू. परंतु या ठिकाणी माझ्याकडनं एक चूक झाली की मी तूप जे आहे ते पाऊण वाटीच घ्यायला पाहिजे होतं, तर मी या ठिकाणी पूर्ण एक वाटी तूप घेतलेलं आहे. तर तूप थोडं जास्त झालं आणि मग बऱ्याच वेळेला असं होतं की तूप जास्त होतं, मग काय करायचं. तर या ठिकाणी मी इथे तुम्हाला ती टीप देखील सांगणार आहे, अगदी सोपी पद्धत आहे. आता रवा आपल्याला पाच मिनिट भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. तर पाच मिनिट मी छान रवा भाजून घेतला आणि ज्या कपाने आपण बारीक रवा घेतलेला होता त्याच कपाने फुल कप आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर रवा या ठिकाणी पाच मिनिट मी भाजून घेतला. पाच मिनिट झाल्यानंतर एक फुल कप आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे गव्हाचं पीठ देखील तुपामध्ये मस्त असं भाजून घ्यायचं आहे. पुन्हा आणखीन पाच मिनिट आपण पीठ पण आणि रवा पण दोन्ही भाजून घेणार आहोत. आता या ठिकाणी तूप बरोबर दिसत असेल, परंतु ते जसं जसं भाजलं जातं गव्हाचं पीठ आणि रवा, तसं तसं गव्हाचं पीठ आणि रवा तूप सोडून देतं, त्यामुळे थोडंसं तूप या ठिकाणी जास्त झालेलं होतं. तर मग अशा वेळेस घाबरून न जाता एक छान टीप वापरायची, आयडिया नंबर थर्टी सेवन वापरायचा आणि आपले लाडू व्यवस्थित करायचे. तर या ठिकाणी रवा आणि गव्हाचं पीठ दोन्हीही पुन्हा आणखीन पाच मिनिट मी भाजून घेतलेले आहेत. रवा अगोदर पाच मिनिट भाजला, गव्हाचं पीठ घातल्यानंतर पुन्हा पाच ते सात मिनिट रव्याबरोबर गव्हाचं पीठ देखील भाजून घेतलं आहे आणि मस्त बदामी रंग आलेला आहे. आता भाजून घेतलेला रवा आणि गव्हाचं पीठ जे आहे ते खाली उतरवून घेतलं आहे कढई. आता ही कढई खाली उतरून घेतल्यानंतर पाच मिनिट याच्यातली गरम वाफ निघून जाऊ द्यायची आणि मग एक कप आपल्याला पिठी साखर घालायची आहे. आता या ठिकाणी एक कप रवा, एक कप गव्हाच्या पिठासाठी आपल्याला एक कप पिठी साखर घालायची आहे. आता पिठी साखर घालून बघूया, जर सारण थोडंसं सैल वाटलं तर मग आपण थोडंसं अजून गव्हाचं पीठ घालणार आहोत. म्हणजेच थोडं तूप जास्त झालेलं आहे, तर तूप जास्त झाल्यामुळे जर कधी कधी तूप जास्त झालं तर मग पुन्हा थोडंसं एक दोन चमचे तुपामध्ये गव्हाचं पीठ भाजायचं. तर थोडंसं ओलसर आहे, थंड झाल्यावर ते घट्ट होतंच, परंतु जास्त सैल जर असेल, जास्त तूप झालेलं असेल तर या ठिकाणी पुन्हा मी बघा पाऊण वाटी गव्हाचं पीठ दोन चमचे, छोटे दोन चमचे तुपामध्ये भाजून घेतलं मस्त गोल्डन कलर येईपर्यंत. आणि बघा हे सारण मस्त थंड झालेलं आहे आणि थोडंसं तूप जास्त आहे, त्याच्यामुळे आता आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालणार आहोत भाजलेलं. तर असं तुम्ही करू शकता, म्हणजे तूप जर जास्त झालं तर तुम्ही वरून भाजून गव्हाचं पीठ यामध्ये घालू शकता किंवा तीन वाट्यांसाठी तुम्ही एक कप तुपाचा वापर करू शकता, मग ते योग्य प्रमाण होतं. परंतु कधीकधी कमी जास्त होतं तर अशा वेळेस तूप कमी झालं तर तुम्ही वितळून तूप घालू शकतात, परंतु जर जास्त झालं तर मग काय करायचं, तर अशा पद्धतीने पुन्हा थोडंसं गव्हाचं पीठ भाजायचं आणि ते सारणामध्ये घालून घ्यायचं आहे. आता गव्हाचं पीठ घातल्यामुळे मी थोडीशी साखर देखील घातलेली आहे. जेवढं गव्हाचं पीठ तितकं थोडंसं पावभाग आणखीन साखर घातली, पिठाच्या पावभाग साखर घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं किंवा चवीप्रमाणे तुम्ही पिठी साखर घालू शकता. आता सगळं सारण जे आहे ते हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. वेलची पावडर घालायची आहे, नंतर थोडंसं जायफळ किसून घालूया. वेलची पावडर आणि जायफळमुळे खूप छान अशी चव येते. यात हवे असतील तर तुम्ही काजू बदाम घालू शकतात, चारोळी घालू शकतात. तर या ठिकाणी सर्व साहित्य मिक्स करून घेऊ आणि हे पूर्णतः थंड झाल्यानंतर आपल्याला लाडू बांधायचे आहेत. तर थंड झाल्यानंतर हे थोडंसं अजून घट्ट होतं आणि मग नंतर आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. तर सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे दोन तीन दोन तीन तास थंड होऊ दिलं आणि दोन तीन तासानंतर मस्त असं आपण या ठिकाणी लाडू बांधून घेणार आहोत. तर छोट्या छोट्या आकाराचे आता आपण लाडू बांधून घेऊया. लाडू एकदम मस्त होतात, परफेक्ट होतात आणि छान मौसूद होतात. तोंडात टाकता बरोबर विरघळतात. आणि रवाला बाइंडिंग यावी म्हणून गव्हाचं पीठ घातल्यामुळे चव तर अप्रतिम लागतेच, परंतु कचकच असा रवा लागत नाही. छान असे रवाळ मस्त गव्हाच्या पिठाचे आणि रव्याचे हे लाडू तयार होतात. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. अशा पद्धतीने सगळे लाडू आपण या ठिकाणी बांधून घेणार आहोत. तर एक एक करून सगळे लाडू या ठिकाणी बांधून घेतले आणि छान असे झटपट अगदी अर्धा तासामध्ये तुमचे लाडू हे तयार होतात. थंड झाल्यानंतर पंधरा मिनिट तुम्हाला वळायला लागतील, बांधायला लागतील लाडू. छान असे पेढ्यासारखे मौसूद लाडू. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.